रामकृष्ण हरी माऊली. माऊली संत वचनामृत या आध्यात्मिक चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. श्रीमद भगवद्गीतेतील एक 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 श्लोकाचं चिंतन आपण या ठिकाणी करतोय आणि त्यातला उपक्रम, आजचा उपक्रम म्हणजे या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक तिसरा श्लोक क्रमांक बावीस. भगवंता अर्जुनाला त्या ठिकाणी सांगतायत की बाबा, माणसानं कर्म करावंच लागतं आणि जो जे थोर जे लोक आहेत, जे थोर मोठे असतात, त्यांनी जे काही कर्म केले त्याचा धर्म म्हणून आचरण असणारी दुसरी पिढी करत असते. मग आता पुढे कर्म करत असताना कशा पद्धतीनं कर्माचा भोग जो आहे तो कोणाकोणापर्यंत मर्यादित आहे, त्याला काही मर्यादा आहेत का? कोणी एका असा विशेष आहे का की ज्याला कर्म लागतच नाही, असं कोणी आहे का? याच्याबद्दलचं मार्गदर्शन भगवंत अर्जुनाला करतायत. भगवंत सांगू लागलेले आहेत, देव बोलतायत, न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. हे अर्जुना, या त्रैलोक्यामध्ये मी जो आहे मला कर्तव्य असं काहीच नाही किंवा प्राप्त न झाले अशी कोणती गोष्ट या त्रैलोक्यामध्ये सुद्धा कुठंच प्राप्त करायची राहिलेली नाही, तरी सुद्धा मी नित्य निरंतर कर्मामध्ये लीन असतो, माझं काम काही ना काही चालूच असतं, आहे की नाही? एवढं जर मी जर निष्कर्म राहिलो असतो तर मग मी सगळ्यांना सहजगत्या भेट देऊ शकलो असतो, सगळ्यांना सहज जाऊन भेटता मला आलं असतं. पण आज मी प्रत्येकाला का भेटू शकत नाही? कारण माझंही कर्म चालूच आहे. जसं सर्वसामान्य लोक कर्म करतायत तसं माझंही कर्म चालूच आहे, तुला तर माहितीच आहे ना. आणि ते सांगत असताना इकडे सांगतायत माऊली ज्ञानोबाराय त्याचं वर्णन करून सांगतायत की बाबा, देव म्हणतायत अर्जुनाला, अर्जुना माझं पण तसंच आहे ना रे. आता अनिकाची या गोठी कायशा सांगो किरीटी, देखे मीच राहाटी वर्तत असे. मी सुद्धा या कर्माच्या रहाटगाड्यामध्ये अडकून पडलेलो आहे, मलाही कर्म करावं लागतं, तू बघितलंस ना. तरी पुरते पुरतेपणा लागी आणि को दुसरा नाही जगी, ऐसी सामुग्री माझ्या अंगी जाणसे तू. अरे सगळ्यांची पूर्तता करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे, एवढं असून सुद्धा अपूर्ण मनुष्य जसं कार्यासाठी प्रेरित होऊन फिरत असतो, कर्म करत असतो, तशा पद्धतीने माझे कार्य सुद्धा निरंतर चालूच आहे, तुला माहितच आहे ना.
मी काय काय काम केलं त्याच्यातलं एक काम इथं भगवंत अर्जुनाला सांगतायत. माऊली ज्ञानोबा त्याचं वर्णन करून सांगतात. माऊली सांगतायत, काय बोलतायत, मृत गुरुपुत्र अनिला तो तुवा पवाडा देखिला, तोही मी उगला कर्मी वर्ते. अरे एवढं सगळं असून सुद्धा, माझ्याकडे सगळं काही संपन्न असून सुद्धा मी सुद्धा कर्मामध्ये रममाण असतो, मी सुद्धा कर्म करत असतो. तू बघत तू बघितलेलंच आहे ना, तुला तर माहितच आहे की मी जो माझ्या गुरुचा मेलेला मुलगा होता त्याला परत आणलं, तो माझा पराक्रम आहे, ते माझ्याकडून केलेलं कर्म आहे. तसं मी सुद्धा निमूटपणे कर्म करत असतो, शांत बसून राहत नाही. त्यामुळे तू सुद्धा शांत नको बसून राहू, तू कर्म करायला सज्ज हो, हातामध्ये तलवार धारण कर, हातामध्ये गांडीव धनुष्य धारण कर आणि युद्ध करायला तयार हो. अशा प्रकारचं युद्धासाठी त्या ठिकाणी अर्जुनाला उद्युक्त करण्यासाठी भगवंत वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन, वेगवेगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करू लागले आहेत. आणि त्यातलं महत्वाची गोष्ट म्हणजे कर्म, कर्माबद्दलचा उपदेश भगवंताला अर्जुन या ठिकाणी करू लागलेले आहेत. आता याच्या पुढे आणखी भगवंत काय सांगतायत पुढील श्लोकामध्ये ऐकूया. रामकृष्ण हरी.